अरे मची गया शोर सारी नगरी में, सारी नगरी में. तर आज नंदलालचा happy birthday आहे, तर आम्ही अरेंज केली पूजा. मग काय, पोरं जोशात. तर नटखट नंदलाल तयार झाले. त्यांना गंध टीका लावून मग त्यांच्या स्थानी त्यांना प्रदान करण्यात आले. सालाबादाप्रमाणे यावर्षी पण कृष्ण जन्माची पूजा आम्ही साजरी केली. मित्रांनो, कृष्ण जन्म हा एकदम खास असतो. रात्री 12 वाजता त्याची पूजा करतात, तुम्हाला तर माहितीच आहे. आम्ही पण ही खूप जोशाने केली.
हाथी घोडा पालकी.
मग आरती वरती झाल्यानंतर तुमचा भाऊ गेला सराव शिबिर बघायला. वर्षानुवर्ष हे दहीहंडीचा उत्साह किंवा कोणत्याही सणांचा उत्साह कमी होतोय, ते आपल्यामुळेच होतोय, कारण की आपण प्रेक्षक म्हणून पण जात नाही. आता तर थरात उभे नाही राहिलो तरी चालेल, पण प्रेक्षक म्हणून जा, पोरांचा उत्साह वाढेल आणि हे आपले जे सण आहेत, सण संस्कृती सगळी जपली जाईल. थोडे थोडे प्रयत्न आपण पण करायचं की आता नवीनच पोरं काय त्यांना मोबाईलवरच असतात वगैरे असं नाही, आपण पण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. ते बघा, गोविंदा पथकाने लावला थर आणि दिली मग डायरेक्ट मानाची सलामी. असे दोन चार शिबिर बघितले, नंतर आलो घरी. तर उद्या आहे दहीहंडी. सगळ्यांनी ह्या एका दिवसाच्या सणाची मजा घ्या. आणि पुढे येणार आहेत गणपती, दिवाळी, जे काय आहे ते सण सणसारखे वाटत नाहीत असे आपण बोलतो, कारण की आपणच ते सेलिब्रेट करत नाही. तर नवीन मुलांना काय माहिती, मग ते बिचारे मोबाईलमध्येच आहे. सगळा ब्लेम त्यांना देऊन होणार नाही. तर आपल्याला पण नवीन मुलांना सणाचे महत्त्व आणि सणाचं जी मजा आहे ती समजून द्यायला पाहिजे. तर चला मग, बोलो नंदलाल की जय. चला मग, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करूनच टाका.
सावकाश, सावकाश, काय करायचं नाही.